नमस्कार मी पंजाब डख हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव तालुका सेलू जिल्हा परभणी. अठरा मे पर्यंत राज्यात पुन्हा अवकाळी पाऊस बरसणार आहे आणि ठिकठिकाणी मोठा पाऊस पडणार आहे. सगळ्यात जास्त पश्चिम महाराष्ट्रात पडणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्रात त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील पाऊस पडणार आहे. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात थोडाफार कमी पडणार आहे. पण ह्या तीन विभागामध्ये जास्त पाऊस पडणार आहे म्हणून खास करून आनंदाची बातमी. तुम्हाला एक सांगू इच्छितो की या योगायोगानं काय झालं मला शेतकऱ्याचे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे नगर या शेतकऱ्याचे फोन आले की साहेब आमच्या ऊसाचं पाणी कमी पडले ऊस सुकत आहे. तर पाऊस असला तर त्याच्यामुळे खास करून त्यांच्यासाठी अंदाज आहे. कारण की ऊसावाल्या शेतकऱ्यासाठी खास करून ही आनंदाची बातमी आहे. कारण की बारा मे ते अठरा मेच्या दरम्यान जवळपास पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगला म्हणजे ऊसाचं दोन पाणी वाचतं असा पाऊस पडणार आहे. म्हणून पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी आनंदाची. कोकणात देखील खूप पाऊस पडणार म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. उत्तर महाराष्ट्रात देखील शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. कारण की ऊसासाठी पाणी कमी पडत आहे त्यांच्यासाठी पाऊस हा चांगला त्यांना निर्णय पाऊस ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात.